विधीमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बैठकीला पोहोचलेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा बैठकीला उपस्थित राहिलेले नाहीयेत. वडेट्टीवार नागपूरमध्ये आहेत, अजित पवार पुण्यामध्ये असल्याने बैठकीला गैरहजर राहिलेत. पावसाळी अधिवेशनाच्या तारखा निश्चित करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विधिमंडळाची कामकाज समितीची ही बैठक सुरू आहे. बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित आहेत. मात्र अजित पवार या बैठकीला उपस्थित राहिलेले नाहीयेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार सुद्धा या बैठकीला उपस्थित नाहीयेत. उपमुख्यमंत्री अजित पवार बैठकीला अनुपस्थित राहण्याचं कारण पुण्यामध्ये असल्याचं सांगण्यात येत आहे, तर वडेट्टीवार मात्र नागपूरमध्ये असल्यामुळे बैठकीला गैरहजर आहेत. सागर कुलकर्णी माझे सहकारी थेट आपल्यासोबत जोडले जातात. सागर, अतिशय महत्त्वाची बातमी, पावसाळी अधिवेशनासंदर्भात बैठक होत असताना अजित पवार आणि विजय वडेट्टीवार दोघेही बैठकीला अनुपस्थित.
अ, विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक ही पूर्वनियोजित होती, पण अजित पवार हे काल सुनेत्रा पवार यांच्या राज्यसभेच्या निवडणुकीनंतरनं पुणे जिल्ह्यात आणि बारामतीमध्ये स्वतःच्या मतदारसंघामध्ये गेलेले आहेत. त्यांनी तशी पूर्वकल्पना दिली. विरोधी पक्ष नेतेसुद्धा या बैठकीला आज मात्र वास्तविक असायला हवे, कारण की संपूर्ण अधिवेशनामध्ये एक विरोधी पक्ष नेते यांची भूमिका फार महत्त्वाची असते. पण आत्ता मात्र जी बैठक सुरू होती त्याला तुर्तास तरी इथे बैठकीला आले नाही आहेत. कदाचित ऑनलाईन उपस्थित राहिले तर सांगता येत नाही आहे, पण बैठकीला मात्र हे दोन्ही प्रमुख नेते आलेले नाही आहेत. बैठक काही वेळांपूर्वी सुरू झालेली आहे. विधिमंडळाचं साधारणतः सव्वीस जूनला कामकाज सुरू होईल असं सांगतात आणि साधारणतः या महिना अखेरपर्यंत बजेट होईल. पावसाळी अधिवेशनामधलं हे एक महत्त्वाचं अधिवेशन असणार आहे आणि या अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या वतीने बजेट जे असेल त्याच्यामध्ये पॉप्युलर घोषणा सुद्धा होणार आहेत, कारण की महाराष्ट्रामध्ये पुढच्या चार महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक आहेत आणि तत्पूर्वीचं हे एक महत्त्वाचं अधिवेशन असेल. लोकसभेच्या निकालानंतर राज्य सरकारला स्वतःची पायामुळं अधिक भक्कम करायचे आहेत, लोकांमध्ये पॉप्युलर घोषणा करून परत एकदा सरकार आणायचं आहे. यामुळे या अधिवेशनाकडे महत्त्वाचं लक्ष आहे. त्या अनुषंगाने आजच्या विधिमंडळ कामकाज सल्लागार बैठकीमध्ये काय चर्चा होती, कोणते विधेयक आणण्याबाबत चर्चा होती आणि कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होते हे देखील पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
निश्चित सागर, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.